खेळाचं मैदान म्हणजे मुलांचं स्वप्न, खेळाडूंची मेहनत आणि शहराचा अभिमान. पण पिंपरी चिंचवडमध्ये हेच मैदान बनलंय कचरा कुंडीचं घर. हो, जिथं खेळ व्हायला हवा होता तिथं आज खडी, फ्लेक्स, कचरा, सिमेंट, आळे आणि राडारोड्याचा ढिगारा आहे. हा विकास आहे का थेट पैशाचा खुला पळवापळव? महानगरपालिकेनं हे मैदान कबड्डी खेळासाठी राखीव ठेवलं होतं. मुलं, तरुण, खेळाडू सगळ्यांसाठी इथं मैदान असावं, व्यायाम असावा, ट्रेनिंगची संधी असावी. पण प्रत्यक्षात काय झालं? अधिकाऱ्यांनी आधी लाल माती टाकली, नंतर त्या मातीत खडी टाकली आणि आता त्या खडीचे ढिगारे बाजूला केले, विखुरले गेले, अर्धवटच पडलेले. मैदानावर खडीचं साम्राज्य, कचऱ्याचा पसारा, फ्लेक्स फाटलेले, पोल तुटलेले, बांधकामाचा राडारोडा. म्हणजे मैदान नव्हे, एक डम्पिंग ग्राउंड. याच मैदानाच्या कडेनं मोठ्या खर्चानं सिमेंटचे आळे बनवले. उद्देश होता झाडं लावण्याचा, पण आश्चर्य म्हणजे त्या आळ्यात झाडं नाहीत, एकही नव्हे, एकही झाड नाही. म्हणजेच खडी टाकायला पैसा आहे, कचऱ्याचे फ्लेक्स टाकायला जागा आहे, पण झाडं लावायला, मुलांना खेळायला, खेळाडूंना सराव द्यायला पैसा नाही. हे मैदान आज ज्या अवस्थेत आहे ते पाहून कोणताही नागरिक म्हणेल, इथं काहीतरी थोडेफार काम केलंय फक्त पैसा लुटण्यासाठीच. लाइटिंगचे दिवे बसवलेले, पाण्याचे पाईप टाकलेले, सुरुवातीच्या काही दिवसात फोटो काढलेले आणि नंतर सगळं काम अर्धवट टाकून पळ काढलेला. आज परिस्थिती अशी आहे की इथं ना मुलं येऊ शकतात, ना युवक, ना कोणताही खेळाडू. कबड्डी तर दूरचीच गोष्ट. खडीवर उभं राहून श्वास घेणंही कठीण. हे मैदान खेळासाठी नव्हे, कचरा टाकण्यासाठी वापरलं जातंय. झाडे, स्वच्छता, मैदान याचं काहीच नाही. कबड्डीचा सराव इथं कोण करणार? खडी टाकून पैसा खाल्लाय आणि आता सगळं सोडलंय. ही मैदानाचीच नाही तर ॲडमिनिस्ट्रेशनचीही हार आहे. खेळाचं मैदान म्हणजे शहराचं भविष्य केंद्र. इथेच खेळाडू घडतात, इथूनच खेळ संस्कृती वाढते आणि शहराची आरोग्य संस्कृती तयार होते. पण जर हेच मैदान कचऱ्याचं डेपो झालं, नुकसान फक्त मैदानाचं नाही तर नुकसान भविष्याचं आहे. नागरिकांनी आता आवाज उठवला पाहिजे. मैदानाचे पूर्ण फोटोद्वारे दस्तऐवजीकरण करा, I am सिटीझनवर टाका आणि अधिकाऱ्यांना थेट विचारा, खेळासाठी राखीव जागा कचरा कुंडीत कशी बदलली? ही फक्त जागा नाही, ही शहराची जबाबदारी आहे. पिंपरी चिंचवडच्या मैदानात आता खेळ नाही, खेळ चालू आहे तो फक्त पैशांचा आणि हा खेळ थांबवण्याची वेळ आली आहे. I am citizen, खेळाडूंच्या हक्कांसाठी, मुलांच्या सुरक्षिततेसाठी आणि शहराच्या भविष्याकरता आवाज उठवणारा. पुरावे दाखवा, प्रश्न विचारा आणि या मैदानाला पुन्हा मैदान बनवा.